आज आपण भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी काही अहमदनगर शहरातील, विशेषतः अल्पसंख्याक समाजातील ज्यांनी भरीव काम केलं अशा लोकांची लोकांशी खास गप्पा मारणार आहोत. आणि आज आपल्याबरोबर गप्पा मारायला आले आहेत डॉक्टर इम्रान शेख.
आणि या चर्चासत्रांमध्ये अ, काही आमच्या जडणघडणीबद्दल जाणून घेण्याचा एक प्रयत्न केला आहे की सर पैसे नको मला, पैसे नको मला, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.
डॉक्टर,
माझे वडील एक साधारण पोलीस हवालदार आहेत. एक अ, पोलीस हवालदाराचा मुलगा जो प्रामाणिकपणे आपली नोकरी करतो, त्याची कमाई काय असते अब्दुलभाई तुम्हाला सुद्धा कल्पना असेल. पहिला देईल. आणि आमच्या जडणघडणीत माझ्या आईचं फार मोठं अ, मोलाचं योगदान होतं. आणि अ, हे सगळं आज युनायटेड सिटी हॉस्पिटल एक सत्तर बेडचं हॉस्पिटल उभं करत असताना मला जर तुम्ही आज जुनी गोष्ट विचारतात तर माझ्यासाठी हे एक स्वप्न आहे. तर माझा उदरनिर्वाह किंवा माझा पॉकेट मनी म्हणजे शाळेत भरणाऱ्या स्पर्धा असतील किंवा शाळेत होणारे वक्तृत्व असेल तर वक्तृत्वात दरवेळेस मी भाग घ्यायचो, मला बक्षिसं भेटायची, माझे शिक्षक बक्षिसं द्यायचे आणि त्यातूनच <clears throat> माझं पॉकेट मनी चालायचं. तसं आणि दहावीत सुद्धा मी पहिला आलो. पहिला आल्या कारणाने मला अ, टोरो जॅज म्हणून एक लुना गाडी होती त्यावेळेस, ती अब्दुलभाई मला देण्यात आली. पोलिसांचं आणि सरकारी कर्मचाऱ्यांचं अ, जीवनच असं असतं की विंचवाचं अ, विराट त्याच्या पाठीवर. अ, आणि त्या दहावीत असताना आमच्या शिक्षकांची नेहमी इच्छा असायची की ते वक्तृत्व वगैरे अ, झाल्यानंतर माझं कौतुक करायचे आणि मला नेहमी विचारायचे की तुला भविष्यात काय बनायचं आहे. दहावीच्या म्हणजे आजपासून वीस वर्ष पंचवीस वर्षापूर्वी जर विद्यार्थ्यांना विचारलं तर दहावीनंतर मेडिकल इंजिनिअरिंग एवढ्याच दोन गोष्टी कल्पना विद्यार्थ्यांना असते. आणि मला त्याच काळी स्पर्धा परीक्षेची सुद्धा आवड होती. अ, परंतु काही शिक्षक मला नेहमी म्हणायचे की तू अ, वैद्यकीय क्षेत्रात जा, तुझं विज्ञानावर चांगला अ, अभ्यास आहे वगैरे, तर तू वैद्यकीय क्षेत्रात जा. तर त्यावेळेसच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळं आपण वैद्यकीय क्षेत्रात जावं याच्यासाठी अकरावीला सायन्स, बारावीला सायन्स हे निवड करायला लागली.
ह्याच्यात जी स्पर्धा
आणि त्या काळी ब्याऐंशी हजार रुपये हे माझ्याकडे नसल्या कारणाने मी एम बी बी एसला जाऊ नाही शकलो. आर्थिक अडचणीमुळं एखादी गोष्ट नाही करता आली आणि तुम्ही माघारी राहिलात म्हणजे आयुष्य संपलं नाही. तर त्याच काळी मी ठरवलं होतं की मी ज्याही क्षेत्रात रुग्णसेवा देईल त्या क्षेत्रात एक चांगलं काम उभं करेल. गायडन्स फार महत्त्वाचं आहे. मग आज पण मी त्यासाठी माझा प्रयत्न असतो कुठे एखादी लायब्ररी असेल तर ती लायब्ररी चालू करावी. काही विद्यार्थी येतात तर त्यांना अर्धा अर्धा तास मी मार्गदर्शन करतो. जी गोष्ट मला भेटली नाही तर मला असं वाटतं की त्या लोकांना आपण द्यावी. एंट्रन्स पास आउट झालो, पास आउट झाल्यानंतर त्याच वेळेस ठरवलं होतं एक स्वतःचं हॉस्पिटल उभा करूया. परंतु अल्पसंख्याक समाजातील व्यक्ती, त्यातल्या त्यात हलाखीची परिस्थिती, त्यातल्या त्यात तेवढं उच्च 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 तेवढंच तुमचं शिक्षण नाही आणि तेवढी तुमची आर्थिक सामाजिक ताकद नाही आणि तुमचं स्वप्न तर मोठं, हे माझ्यासाठी फार दिव्य गोष्ट होती. परंतु मला असं वाटतं एका व्यक्तीने प्रामाणिक प्रयत्न केला तर पुरी कायनात उसको मिलाने के लिए लग जाती है. तुमच्यात सत्य असेल आणि तुमचं स्वप्न हे जर खरं असेल तर ईश्वराची सुद्धा कृपा होते, अल्लाची सुद्धा कृपा होते, तो तुम्हाला यशस्वी करण्यासाठी सगळी ताकद लावतो. हे माझा आजचं अनुभव आहे. माझ्या जडणघडणीमध्ये एक नाही दोन स्त्रियांचा हात आहे, एक माझी आई आणि दुसरी माझी पत्नी. या लोकांनी भरपूर मदत केली आणि मी जे स्वप्न पाहिलं तर माझ्यावर विश्वास ठेवणारा पूर्ण जगात जर माझ्यावर पहिला विश्वास कोणी टाकला असेल तो माझ्या आईनी, दुसरा विश्वास कोणी टाकला असेल तर माझ्या पत्नीने.
Zero News, it's news impact.